नमस्कार मित्रांनो आता माझी शेती हा नवीन व्हिडिओ उदयला सर्व कास्ताकार बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि आपल्या सर्वांसाठी ही सध्याच्या कंडिशनची लाख मोलाची अपडेट ही आता देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनच्या दरात दिसत आहेत या ठिकाणी प्रचंड तेजीचे संकेत सध्याच्या कंडिशन ती ही लाख मोला ची अपडेट व सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला दिसत आहेत प्रचंड तेजीचे संकेत पण सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडलंय की ज्याच्यामुळे सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात दिसत आहेत या ठिकाणी प्रचंड तेजीचे संकेत देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजीचे संकेत दिसण्यामागचं कारण काय व याच्यामुळे नजीकच्या भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार व या तेजीमध्ये मग आपण सोयाबीनची विक्री कधी करायची की ज्यामुळे सामान्य कास्ताकार बांधवांचा होणार या ठिकाणी फायदा जर या महत्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्ताकार बांधवांना जाणून घ्यायची असतील तर सविस्तर वाचूक उत्तरे तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला एकदा लाईक करा आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत तर मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या दरात दिसत आहे प्रचंड तेजीचे संकेत पण सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडायला लागले की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या दरात दिसत आहेत प्रचंड तेजीचे संकेत तेजी येण्यामागचं कारण काय व ही तेजी या ठिकाणी सोयाबीनच्या बाजारभावाला कुठून कुठपर्यंत घेऊन जाणार व अशा परिस्थितीत सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊया सविस्तर वाचूक उत्तरे जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दरपातळी ही अडोतीसशे ते एक्केचाळीशीच्या दरम्यान आहे जो सोयाबीनचा बाजार मागच्या पंधरा ते वीस दिवसापूर्वी छत्तीसशे ते एकोणचाळीशीच्या दरम्यान होता याच्या सोयाबीनची दरपातळी सुधारून सध्याच्या कंडिशनला अडतीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान आली आहे ही तेजी येण्यामागचं कारण म्हणजे भारतामध्ये सोयाबीनची विक्री ही प्रचंड घटत चालली आहे आणि दुसरीकडे चीन भविष्यात सोयाबीन सोयातील सोयाबीन याची खरेदी मोठ्या प्रमाणात करण्याची आहे शक्यता आणि या असणाऱ्या अनुषंगानं भविष्यात आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व सोयाबीनचा पुरवठा याच्यात प्रचंड तफावत निर्माण होणार आणि ही जी तफावत असणार ती सोयाबीनच्या बाजारभावाला शंभर टक्के आधार देणार व याच्यामुळे सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या भावात दिसत आहेत प्रचंड तेजीचे संकेत आणि या तेजीमध्ये सोयाबीनची दरपातळी ही नजीकच्या भविष्यात आपल्याला कमीत कमी दोनशे ते तीनशेची तेजी दाखवताना दिसणार आहे आणि या दोनशे ते तीनशेच्या तेजीमध्ये सोयाबीनचा भाव जर भविष्यात चार हजार ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचला तर मला वाटते कसल्याही प्रकारचा आश्चर्य वाटायला नको लाख मोलाचा प्रश्न आहे की मग सोयाबीनची विक्री कधी करायची तर मला वाटते सोयाबीनच्या भावात ही दोन तीनशेची तेजी आली की इथे चार दोनशे चार तीनशेला आपण सोयाबीन विक्री करायचं ओरिजिनल पावती घ्यायची म्हणजे भावांतर योजनेचा फायदा होईल पण एक गोष्ट लक्षात ठेवा की भविष्यात आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तुफानी तेजी काही दिसणार नाही हीच ती तुफानी तेजी म्हणून जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपल्याला होऊ शकतो फायदा याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दरपातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती मला वाटते व्हिडिओ आपल्याला आवडला त्यामुळे लाईक करा कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब कर नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्याला सतत मिळत राहतो तर कास्तकार बांधवान अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उभे आपल्या सर्वांना आवडतं युटूब चॅनल शेती मित्र व माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत माझे प्रत्येक शेतकरी मित्राचे गास सरकार बांधवा चार छेवडे मध्ये खूप खूप आभार